आज आपण बनवूया नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन स्पेशल मस्त असे गोड असा पदार्थ बनवणार आहे. तर ओल्या नारळाचा हा पदार्थ आहे. तर तुम्ही ह्याला नेवऱ्यासुद्धा बोलू शकतात किंवा करंजीसुद्धा बोलू शकतात. तर ह्या ज्या पदार्थाला मी जरासुद्धा मैद्याचा वापर केलेला नाही आहे. तर त्यासाठी मी काय साहित्य घेतलं तुम्हाला सांगते. तर एक वाटी रवा घेतला आहे, त्याच वाटीच्या मापाने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला एक चमचाभर आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तर मी आधी पोहे खातो त्या चमच्याच्या मापाने मी घेतलेला आहे. जर तुमच्याकडे छोटा चमचा असेल तर तुम्ही 2 चमचे घातला तरी काही हरकत नाही. करंज्या ना मस्त असे 4-5 दिवस किंवा 7-8 दिवस चांगले टिकणारे आहेत. पण हे मोहन घालून एकदम व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे गरम असल्यामुळे मी ह्या चमच्याने मिक्स करून घेते. तर आता हे जरा थंड झाले, हाताने मिक्स केलेलं आहे बघा. तर हे पीठ असं दाबून हाताने बघायचं मुठली होते की नाही त्याची. तर आता बघा ह्या पद्धतीमध्ये हे बघा, तर अशी ही मुठली तयार व्हायला पाहिजे झालेली आहे. चांगलं मोहन याच्यात मिक्स झालेलं आहे. आपण ह्याला थोडं थोडं करून पीठमध्ये पाणी घालायचं आणि मळायचं आहे. तर हे पीठ जास्त असं पातळ करायचं नाही, जरा घटसरच ठेवायचं आहे. जास्तही घट्ट ठेवू नका, म्हणजे पिठासारखंच पीठ व्हायला पाहिजे, पण जास्त असं पातळ करू नका पीठ. तर आता हे पीठ मी मळून घेतलेलं आहे बघा या पद्धतीमध्ये. हाताने चांगलं असं प्रेस करून करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला तेलाचा हात लावायचा त्या पिठाला आणि हे पीठ आपण झाकून चांगलं 15-20 मिनिटासाठी किंवा जास्त वेळ असेल तर तुम्ही ठेवला तरी चालेल. मी 15 मिनिटांनी तुम्हाला ह्या नेवऱ्या करून दाखवते. तर झाकून ठेवायचं आहे. आता मी एक गॅसवर लोखंडी तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक सारण करून घेऊया. तर मी एक वाटीभर ओलं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं ज्या वाटीने मोजलेलं आहे त्याच वाटीने मी थोडं एक अर्धी वाटीपेक्षा पण थोडं मी गूळ घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात तुम्हाला पाहिजे तर थोडी एक चमचाभर खसखस पण घातली तरी काही हरकत नाही आहे. तर माझ्याकडे नव्हती म्हणून मी काही घातलेली नाही आहे. आता हे गूळ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटले तर थोडीशी हळद घातली तरी काय हरकत नाही. ह्याच्यात थोडे मी ड्रायफ्रूटसुद्धा घातले, म्हणजे मनुके, चारोळी, बदाम घातले. तर तुम्हाला आवडेल ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. सारण झालं आहे, गॅस बंद केलेलं आहे. आता हे सारण आपण थंड करायला एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता सारण मी थंड करून घेते. आता पीठसुद्धा रेडी आहे, 15 मिनटं झालेले आहे. आता हे पीठ चांगलं आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. तर जेवढं होईल तेवढं हाताने प्रेस करून करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी थोडंसं तेलाचा हात लावते आणि हे पीठ एकदा परत मळून घेते. आता हे पीठ चांगलं मळून घेतलं आहे. तर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत लिंबाच्या आकाराचे. तुम्ही पुराणा करता त्या आकाराचे तुम्ही गोळे करून असे चपटे करून घ्यायचे.
तर आता मी सगळे गोळे करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने हे गोळे तयार करून घ्यायचे. आता याला पीठ वगैरे तेल वगैरे लावायची काहीही गरज नाही आहे. असे जे लाटले जातात त्यासाठी म्हणूनच पीठ आपल्याला घटसर मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता मी लाटून दाखवते. हातावर एक गोळा घ्यायचा आहे, चांगला प्रेस करून घ्यायचा आहे आणि आपल्या लाटणाने मस्त असा हा पातळ लाटून घ्यायचा आहे. जेवढे तुम्ही पातळ लाटाल तुमच्या तेवढ्या नेवऱ्या तुमच्या कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. तर हे बघा ह्या पद्धतीमध्ये ह्या लाटून घ्यायच्या. जरासुद्धा फाटणार नाही तुमच्या नेवऱ्या या. बघा आता मी एक असे 4-5 लाटून घेते आणि मग तुम्हाला नेवऱ्या करून दाखवते. तर आता ह्या सगळ्या पुऱ्या मी तयार करून घेतल्या पातळ अशा. आता तुम्हाला मी याच्या नेवऱ्या करून दाखवते. त्यासाठी माझ्याकडे करंजीचा एक साचा आहे, तर त्या साच्यावरच तुम्हाला मी करून दाखवते. आणि साच्यावर झटपट तयार होतात, तुम्हाला चिरणं वगैरे घ्यायची गरज नाही आणि चांगली अशी डिझाईन पण छान येते. तर ह्याच्यावर ही पुरी ठेवायची, जे सारण केलेलं आहे ते आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. तर मी एक पोहे खायचा चमचा आहे तेवढा भरून मी सारण घेतलं आहे. जर असं पसरून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला असं ह्याला पाणी वगैरे लावायची तुम्हाला गरज नाही, असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यासाठी पुरी जरा थोडीशी मोठी लाटायची, त्याच्यामुळे व्यवस्थित असा फोल्ड होतो. नाहीतर मग जर तुम्ही छोटी पुरी केली तर ते फोल्ड होताना तुटू शकतो. तर आता ह्या पद्धतीमध्ये ह्या नेवऱ्या रेडी आहेत. आता हाताने जर असं आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे, कारण पुरण जरा हे बघा ह्या पद्धतीमध्ये पसरलं जातं. तर असा मी ह्या सगळ्या नेवऱ्या करून घेते. तर बघा ह्या पद्धतीमध्ये मस्त अशा, आणि तुम्ही जेव्हा तेलात घालणार ना तळायला तेव्हा ते चांगले असे टम्म फुगले पण जातात. तर ह्या पद्धतीमध्ये सगळ्या नेवऱ्या मी करून घेते. गॅसवर मी आधीच कढई ठेवली, ती चांगली गरम करून घेतली. आता तुम्हाला मी नेवऱ्या तळून दाखवते. तुम्ही याला ओल्या नारळाच्या करंज्यासुद्धा बोलू शकता. आधी मी तेल तापून घेतलं आहे, नंतर ह्या करंज्या ज्या आहेत ना ते आपल्याला बारीक गॅसवर भाजायच्या आहेत, कारण त्याच्यामुळेच आपल्या ह्या करंज्या कुसकुशीत आणि रवा घातल्यामुळे चांगल्या अशा कुरकुरीत पण होतात आणि मस्त अशा हे 7-8 दिवस टिकल्या जातात. तर आता बघा ह्या पद्धतीमध्ये मस्त अशा फुगायला लागलेल्या आहेत. अलटून पलटून घ्यायच्या आहेत. गॅस बारीकच आहे. जर तुमचं तेल थंड झालं तर तुम्ही परत थोडंसं गॅस फास्ट करायचं आहे आणि बारीक गॅसवर या भाजून घ्यायच्या. तर या बघा तयार आहेत मस्त अशा ओल्या नारळाच्या करंज्या. तर तुम्हाला मी दाखवते बघा, आवाज बघा, मस्त अशा कुसकुशीत आणि कुरकुरीत झाल्या, रंगसुद्धा सुंदर आलेला आहे.
कलर पण छान आला.
तर तयार आहे ओल्या नारळाच्या करंज्या किंवा नेवऱ्या. तर तुम्ही नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन स्पेशल यासाठी मी ह्या बनवलेल्या आहेत. तर नक्की बनवा, ट्राय करा, छान आहेत, आवडतील तुम्हाला. मस्तपैकी अशा बघा सारणसुद्धा भरलेलं आहे चांगला. आता ह्या करंज्या बघा, याचा आवाजसुद्धा बघा, मस्त अशा चांगल्या क्रिस्पी झालेल्या आहेत आणि तयार आहे झटपट अशा ओल्या नारळाच्या करंज्या. तर नक्की ट्राय करा. आवडले असेल तर Malvani Jyoti Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि ह्या पद्धतीतल्या या नेवऱ्या नक्की ट्राय करा, आवडतील तुम्हाला. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.